हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे सकाळची लगबग चालू आहे. सकाळ झाल्यानंतर आधी मी सर्व घर जे आहे ते झाडूनही झाडून घेते, कारण सकाळी व्हॅक्यूम काही करता येत नाही, खूप आवाज येतो त्याचा. म्हणून मी फक्त झाडूनही जेवढं झाडता येते तेवढं सकाळी सर्व घर झाडून घेते. रात्री मुली झोपण्याच्या आधी खेळतात तर थोडाफार कचरा तो झालेला असतोच, म्हणून सकाळी उठल्या उठल्या आधी मी झाडू मारून घेते आणि मग बाकीची कामं करायला पण मग फ्रेश वाटते. आणि आज केस धुवायचे होते म्हणून आधी केसांना तेल वगैरे लावून घेतलं. आणि काल संध्याकाळपासून इथं खूप पाऊस चालू आहे, खूप म्हणजे एकदम असं जोरात नाही पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. रात्री पण झाला आणि आता सकाळी पण चालूच आहे पाऊस. तर बाहेर वातावरण पण तुम्ही बघू शकता, खूप ढगाळ आहे आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. सकाळी अदितीच्या बाबाला आणि मुलींना पण टिफिन द्यावा लागतो, म्हणून आता आंघोळ वगैरे झाली माझी. आणि आजची जी पूजा आहे, देवाची पूजा अदितीने आणि अदितीच्या बाबांनी केलेली आहे, त्याच्यामुळे मग मला आज पूजा करायचं काम नाही. थोडीफार करायची असली तर मग मी माझे काम झाल्यानंतर, सर्व आवरून झाल्यानंतर मी करेल. टर्की शॉपमधून मला घोई मिळाली होती, घोईची भाजी मिळाली होती, जी आपल्याकडे मिळते बघा घोईची भाजी. आमच्याकडे विदर्भामध्ये याला घोईची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर घोईची भाजी मला मिळाली होती, तर ती स्वच्छ मी निवडून घेतली आणि धुवून घेतली छान पाण्याने. आणि आज टिफिनसाठी मी घोईच्या भाजीचा झुनका बनवणार आहे अदितीच्या बाबासाठी. तर भाजी छान मी कापून घेतली आणि त्यामध्ये मी अंदाजे एक ते दीड वाटी बेसन घातलेलं असणार. आपलं साधं बेसन पीठ जे असते ते मी घातलेलं आहे. त्याचबरोबर लाल तिखट आणि थोडंसं मीठ चवीपुरतं, त्याच्याबरोबर हळद आणि थोडंसं किंचितसा असा मी गरम मसाला इथं टाकलेला आहे, नाही टाकला तरी चालते. आणि कोथिंबीर कापून घेतली आहे त्यामध्ये. आधी मी हे सर्व सुकं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत त्या त्याचं एक छान असं बॅटर मी बनवलं. एकदम पातळ पण बनवायचं नाही. पाणी यासाठी टाकते की ते शिजताना मग आपली भाजी छान शिजते. आणि आपण जर सुकं बेसन त्यामध्ये टाकलं भाजीमध्ये, जर डायरेक्ट म्हणजे पॅनमध्ये टाकलं सुकं बेसन तर मग ते जड जळण्याचे जास्त चान्सेस असतात. तर इथं मी तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये जिरं, मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि लसूण जो आहे मी ठेचून घेतलेला होता. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी एक एक छोटासा कांदा कापून घेतलेला आहे. तर कांद्याला छान आपल्याला रेड कलर येईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आता आपला कांदा पण झालेला आहे. तर या टाईमला मी इथं आपलं जे घोईची भाजी आणि बेसन मिक्स करून घेतलेलं होतं तो घोड यामध्ये मी टाकत आहे. आणि या टाईमला जो गॅस आहे तो एकदम आपला लो ठेवायचा, कारण की मीडियम गॅसवरती पण थोडंफार असं खा खालून जळल्यासारखं होतं, म्हणून गॅस तो आहे तो लोच ठेवा आणि लो गॅसवरती झाकण ठेवून तुम्ही हे लगेच पाच ते पाच ते दहा मिनिट याला लागतं थोडं शिजायला. तर मी जे आपण बॅटर बनवलं होतं घोईच्या भाजीचं आणि बेसन, त्यात थोडं त्या बाऊलमध्ये मी थोडं पाणी टाकून ते छान असं बेसनाचं पाणी यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छान आता याला मी असं मिक्स करून घेते. सर मुलींना टिफिनसाठी आज पास्ता बनवणार आहे, म्हणून इकडे आपली भाजी जी आहे ती ठेवलेली आहे मी आणि गॅस एकदम मी लो ठेवलेला आहे. आणि तिकडे मी जो पास्ता आहे तो स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे शिजण्यासाठी. तर तिकडे पास्ता आपला शिजेपर्यंत इकडे मी बाकीचे कामं करून घेणार आणि अधूनमधून आपल्याला भाजी जी आहे परतून घ्यायची आहे, कारण जे बेसन आहे ते लग असं लगेच थिक होऊन जाते बघा. तर आपल्याला अधूनमधून त्याला परतवायचं आहे. पास्त्यासाठी जे पण व्हेजिटेबल्स आहे ते मी कट करून घेणार. तर आज माझ्याकडे गाजर आणि कॅप्सिकम आहे, तर मी तेच टाकणार. तुमच्याकडे आवडीनुसार तुम्ही काही पण टाकू शकता, जे काही आपल्या फ्रीजमध्ये असेल ते व्हेजिटेबल्स तुम्ही या पास्त्यामध्ये टाकू शकाल. आवडीनुसार मुलांना जे काही आवडते तुम्ही यामध्ये बघा पालक वगैरे पण टाकू शकता, त्याची पण एक चांगली चव येते या पास्त्याला. तर तुम्ही पालक पण टाकू शकता, गाजर, बीन्स किंवा वाटाणा वगैरे जे असेल ते घरामध्ये तुम्ही टाकू शकता. तर इथं मी सर्व जे पास्त्याचं आहे व्हेजिटेबल्स ते कट करून घेतलेले आहे, कॅप्सिकम आणि कॅरेट. तर इकडं आपला जो झुनका आहे तो ऑलमोस्ट झालेलाच आहे, फक्त आता याला जास्त जास्तीत जास्त पाच मिनिट मी शिजवून घेणार आहे. तर बाजूलाच मी जे व्हेजिटेबल्स कट करून घेतले होते ते मी आता शिजवणार आहे पाण्यामध्ये. एक आपलं फक्त कॅरेट थोडं शिजेपर्यंत ते पाण्यात मी शिजवणार आहे. तर त्याचबरोबर बाजूलाच मी आपला झुनका तो आहे तो चेक करत आहे आणि तिकडे आपला जो पास्ता आहे तो पण चेक करत आहे. तर झुनका ऑलमोस्ट झालेलाच आहे. मी गॅस बंद करते आता आणि कणिक जी आहे ती मळून ठेवते आणि नंतर मग मी पास्ता करून घेते.
तर हे बघा, इकडे जे आपले व्हेजिटेबल्स आहे ते पण झालेले आहे. कॅरेट छान, कॅप्सिकम तर लवकर होऊन जाते, कॅरेटला थोडा टाईम लागतो. तर कॅरेट पण छान असं सॉफ्ट झालेलं आहे. थोडंसं बोटाने दाबून बघितलं तर ते दबत होतं. आणि जो पास्ता आहे तो सुरीने कापून बघायचा. जर सुरीने तो इझी कट झाला, थोडा आतमध्ये आपल्याला कच्चा नाही वाटला तर समजायचा आपला पास्ता झालेला आहे. तर पास्त्याचा पण मी गॅस बंद केलेला आहे आणि आपला झुनका पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. एक शिजल्यानंतर आपल्या झुणक्याची जी जो कलर आहे तो पण तुम्हाला एक वेगळा दिसेल आणि सुगंध पण खूप छान येतो याचा. आता तुम्ही घेऊ शकत नाही व्हिडिओमध्ये, पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी हे असं परतवत होते इकडून तिकडून, सर्व किचनमध्ये झुणक्याचा सुगंध आलेला होता. तर इथं आपला पास्ता पण झाले. पास्त्याला मी आता फक्त पास्त्यासाठी सॉस करतो. आपला पास्ता शिजलेला आहे, झुणका पण झालेला आहे. तर आता मी इथं पास्त्याचा जो सॉस आहे तो सॉस बनवून घेत आहे. व्हाईट पास व्हाईट बनवणार आहे मी, व्हाईट सॉस बनवणार आहे. तर इथं मी तूप घेतलं आहे. तुपाच्या जागी तुम्ही बटर पण घेऊ शकता. आणि मी इथं आटा घेतलेला आहे आपला, जो चपातीला यूज करते तो एक छोटा चम्मच पोह्याचा जो छोटा चम्मच चम्मच आहे तो मी इथं आटा घेतलेला आहे. तुम्ही आट्याच्या जागी मैदा पण घेऊ शकता, पण मी मुलींसाठी बनवते म्हणून मी तूप यूज करत आहे आणि आटा यूज करत आहे. तर आटा छान आपल्याला असा रेड होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला आटा छान रेड कलरचा झाल्यानंतर अंदाजे मी अर्धा कप, छोटा चहाचा अर्धा कप तिथं पाणी टाकत आहे आणि अर्धा कप मी इथं दूध टाकत आहे. आधी मी अर्धाच कप टाकणार आहे, एक कप मी काढून ठेवला आहे. जर तुम्ही एक कप जर पास्ता घेतला तर दोन कप तुम्हाला दूध आणि पाणी टाकायचं आहे, म्हणजे मिक्स करून दूध आणि पाणी दोन कप टाकायचं आहे. हा एक अंदाज आहे. तर इथं मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा कप मी इथं आधी दूध टाकून घेतलं आहे. जर मला जर वाटलं तर आणखी मी त्यामध्ये थोडं दूध ॲड करेल. तर इथं मी ब्लॅक पेपर आणि आपलं जो हर्ब आहे, ऑर्गॅनिक आहे ते मी इथं टाकत आहे. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता आवडीनुसार, किंवा रेड सॉस, चिली सॉस जो असतो तो यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी मुलींना बनवत आहे म्हणून चिली फ्लेक्स आणि रेड चिली सॉस मी यामध्ये यूज करत नाही आहे. आवडीनुसार तुम्ही यूज करू शकता. आणखी तुम्हाला ज जर त्यामध्ये काही ॲड करायचं असेल, जसं की तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आपल्याला हा सॉस इथं छान असा थोडा थिक होईपर्यंत आपल्याला छान असा मिक्स करत राहायचा आहे, कारण की आपण त्यामध्ये दूध यूज केलं आहे तर दूध फाटू शकते. तर मी थोड्या वेळ त्याला असं मिक्स केलं छान आणि आणखी थोड्या मी ऑर्गॅनिक त्यामध्ये टाकलं आहे. त्याचा एक छान असा फ्लेवर आपल्या पास्त्याला येतो. तर इथं मी मिक्स जे व्हेजिटेबल्स आहे आपले शिजलेले ते मी पाण्यासकट, थोडं पाणी बाकी होतं त्यामध्ये, तर पाण्यासकट मी त्यामध्ये टाकलेलं आहे. छान आता जो आपला पास्ता आहे त्यातलं पाणी मी काढून बाजूला ठेवलं. जर मला वाटलं तर आपला हा सॉस थोडा थिक झालेला आहे तर मी पास्त्याचं पाणी त्यामध्ये वापरू शकते. तर आता इथं आपला जो पास्ता आहे तो मी पाणी काढून टाकला आणि तो पास्ता मी आता पाच मिनिट लो फ्लेमवरती छान यामध्ये शिजू देणार, जेणेकरून जो आपला सॉस आहे तो पास्त्यामध्ये मिक्स होईल. आणि या टाईमला तुम्ही थोडंसं चवीपुरतं मीठ इथं टाकू शकता. जर आधी जर तुम्ही सॉसमध्ये मीठ टाकलं थोडं तर ते आपला जो सॉस आहे तो फाटू शकते, म्हणून सर्व झाल्यानंतर आपला पास्ता वगैरे टाकल्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडं चवीपुरतं मीठ टाका. आणि आणखी तुम्हाला आवडीनुसार काही टाकायचं असलं तर ते ते पण तुम्ही टाकू शकता, ग्रीन्स वगैरे काही आणखी टाकायचं असेल तर. तर आता मी मस्त पाच मिनिट आपला जो पास्ता आहे तो शिजू देते आणि जसं जसं आपला सॉस आणि पास्ता शिजेल तसं तसं तो थिक होईल होत जाईल. तेव्हा आपल्याला समजून जाईल जायचं की आपला पास्ता थिक झाला म्हणजे आपला सॉस परफेक्ट झालेला आहे, ते आपल्याला बघून समजतेच. तर इथं मी बाजूलाच अदितीच्या बाबासाठी चहा पण ठेवलेला आहे आणि आज मी नाश्त्यामध्ये त्यांच्यासाठी बनवत आहे पराठे बनवत आहे, प्लेन आपले जे तुपाचे प्लेन पराठे असतात ते मी बनवत आहे. तर बघा इकडे पाच मिनटामध्ये अगदी चार ते पाच मिनटामध्ये आपला जो सॉस आहे तो छान असा थिक बनतो आणि या टाईमला आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे. तर पास्ता पण झालेला आहे नाश्त्यासाठी. आता मी पराठे बनवून घेत आहे अदितीच्या बाबांसाठी आणि तिकडे आपली भाजी पण झालेली आहे, चहा पण मी बाजूला बनवून ठेवलेला आहे. तर इकडे बघा आपली गोईची भाजी छान, गोईचा जो झुणका आहे तो झटपट झालेला आहे, अगदी झटपट होते. जर आपण आधी निवडून वगैरे ठेवलेली असली भाजी तर एकदम आपलं, मी तर म्हणते दहा पंधरा मिनटामध्ये आपला हा झुणका तयार होतो आणि एकदम चविष्ट. तुम्ही सुगंध जर तुम्ही बनवाल तर सर्व किचनमध्ये आपला जो सुगंध असतो तो दरवळत राहतो. तर तुम्ही नक्की बनवून बघा, तुमचा झुणका कसा झाला ते पण मला नक्की सांगा. तर मी यांचे आता टिफिन सर्वांचे पॅक करत आहे. अदितीच्या बाबासाठी झुणका जो आहे तो मी टिफिनमध्ये पॅक करून दिलेला आहे आणि त्यांच्या ज्या चपात्या आहे चपात्या पण मी बनवून घेतल्या आहे. चपात्या जे आहे ते मी बटर पेपरमध्ये रॅप करते, पॅक करून देते त्यांना. आणि बटर पेपरवरती मी फॉईल आहे ती फॉईल लावते, पण माझी जे ॲल्युमिनियम फॉईल आहे ते संपलेली आहे, म्हणून फक्त बटर पेपरमध्ये मी पॅक करून देते. आणि दुपारी ते लवकर जेवतात, म्हणजे अराऊंड बाराच्या अराऊंड जेवतात, जेवण करतात ते, त्याच्यामुळे मग तोपर्यंत चपात्या छान राहतात, अशा कडक वगैरे काही पडत नाही. आणि माझ्या मैत्रिणीने ना हे आपले खोबऱ्याचे जे लाडू आहे ते करून आणले होते, तर ते स्वीट म्हणून आज दोन त्यांच्यासाठी ते पॅक करून देत आहे. बाजूलाच म पास्ता मी थंड होण्यासाठी ठेवलेला होता थोडा खिडकीमध्ये. दोघींसाठी मी थोडे थोडे एक्स्ट्राच देते टिफिनमध्ये, म्हणजे दुपार जर दुपार जर त्यांचं जेवण जर त्यांना आवडलं नाही, तिथलं जर्मन जेवण त्यांना दुपारी मिळते, एखाद्या वेळेस त्यांना आवडत आवडते, एखाद्या वेळेस आवडत नाही, म्हणून मी काय करते थोडं एक्स्ट्रा देते, म्हणजे दुपारचं जेवण नाही आवडलं तर ते टिफिन खाऊ शकतात. आणि त्याचबरोबर त्यांना एक फ्रूट मी डेली देते. आणि अदितीचे बाबा रोज सायकलनी जातात, आज पाऊस चालू आहे म्हणून <laughs> त्यांनी सर्व रेनकोट वगैरे त्यांचं पॅकिंग करून ते जात आहे, कारण याच दिवसाचं त्यांना सायकलिंग करता येते. विंटरमध्ये किती काही वेदर चांगला असला तरी थंडी खूप असते, तर आपण सायकल वगैरे घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून या दिवसाचा उन्हाळा जसा लागतो तसं इकडे सर्व लोक जे आहे ते सायकलनी जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतात. तर मी सांगितलंच आज पाऊस खूप आहे, तर ते पूर्ण पॅक होऊन ते गेलेले आहे. अल आठ साडेआठ वाजलेले आहे. मुलींची पण मी तयारी करून घेते, त्यांच्या आंघोळी आधीच झालेल्या होत्या, अदितीची पण आंघोळ झालेली होती. आणि अदिती जी आहे ती तिचं तिची आंघोळ करू शकते, पण अन्वीला थोडं अजून करून द्यावं लागतं, सांगावं लागतं दहा दहा वेळा की जा ब्रश कर, आंघोळीला चल, आंघोळीला चल. तर त्यांच्या आंघोळी झाल्या होत्या. माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आधी अदितीच्या बाबांचं करून दिलं, म्हणजे ते मोकळे जायला. आणि मग नंतर मी मुलींचं करून मुलींना किंडर गार्डनमध्ये घेऊन जाते. तर त्यांना साडेआठ वाजेपर्यंत किंडर गार्डनमध्ये सोडावं लागतं. तर आजची जी देवपूजा आहे ती अदितीच्या बाबांनी केलेली आहे. आज त्यांनी पहिल्यांदा देवपूजा केली अदितीने आणि अदितीच्या बाबांनी. छान वाटलं. बाकीचे जी देवपूजा आहे म्हणजे फोटो वगैरे बाकी पुसायचे होते ते मी पुसून घेणार नंतर. आणि पाऊस चालूच होता, असं वाटलं थोडा आता बंद होणार, कारण रात्रीपासून चालूच होता. तर सकाळी पण थोडा थोडासा रिमझिम चालू आहे झडीसारखा.
तर मुलींना मी आता जाऊन येते किंडरगार्टनमध्ये सोडून येते आणि यांना सोडून आल्यानंतर मग जे कामं माझे घरचे, मग घरी आल्यानंतर माझं चहा वगैरे नाश्ता जे मी कामं असतात ते करून घेते. रोजची जी कामं असतात ते चालतात माझे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच आवडला असणार. आवडल्यास तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.